तुम्हालाही वाढदिवसासाठी खूप छान पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने निमंत्रण पत्रिका बनवायची आहे का, तेही फ्रीमध्ये, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी, Kalyani Graphics चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण मोबाईलवर Canva वापरून वाढदिवस निमंत्रण पत्रिका कशी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी Canva app जे आहे ते ओपन केलेलं आहे. बघ मी इथे, तर इथे कस्टम साईजमध्ये आपल्याला जायचं आहे. कस्टम इथे आपण विड्थ घेतलेला आहे 1024 आणि हाईट घेतलेली आहे 1280 आणि युनिट्स आहे ते फिक्स ठेवलेले आहे आणि क्रिएट अ न्यू डिझाईनवर आपल्याला टच करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं जे पेज आहे ते आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. तर बघा आपलं जे व्हाईट कलरचं पेज आहे ते मी घेतलेलं आहे आणि इथे मी अगोदरच सर्व जे मला जे पाहिजे मटेरियल ते मी सर्व घेतलेलं आहे, Canvaमध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तर आता इथे सुंदर अशी आपल्याला पत्रिका बनवायची आहे. तर बघा इथे मी तुम्हाला पत्रिका दाखवते, अशा पद्धतीची पत्रिका आहे आणि दोन बोटांनी मी तुम्हाला झूम करून असे दाखवते. बघू शकता किती सुंदर आणि तेही Canvaमध्ये सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे. बघू शकता इथे तुम्हाला दिसत असेल. तर ही पत्रिका आपण आता ह्या व्हाईट कलरच्या पेजवर बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे बघा आता आपल्याला एलिमेंट्समध्ये यायचं आहे. एलिमेंट्समध्ये आल्यानंतर आपल्याला इथे ग्राफिक्समध्ये यायचं आहे आणि इथे डिझाईन म्हणून सर्च करायचं आहे. बघा आता इथे खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन येतात आणि आपल्याला शोधायचे आहे. तर बघा आता इथे मी ही जी डिझाईन आहे ना ही डिझाईन घेते आणि पुन्हा डिलीट करते आणि इथे बघा मॅजिक रिकमेंडेशनमध्ये येते आणि इथे मला एक बघा ही जी डिझाईन आहे फ्लावरची हे घेणार आहे. तर मी हे डिझाईन घेतली आणि याला काय करायचं आहे, पूर्ण असं ओढून घ्यायचं आहे. ओढल्यानंतर याचा कलर जो आहे ना आपल्याला पूर्ण पेजला लावायचा आहे आणि नोट करते, सॉरी कॉपी करते आणि इकडल्या पेजवर पेस्ट करते. तर बघा आता इथे पेस्ट केलेलं आहे, तर इथे लॉक केलेलं आहे तर त्यावर येणार नाही. तर आपल्याला इथे साईडने असं टच करून जिथे लॉक केलं नाही तिथे जायचं आहे. आता मी इथे हे जे आहे छोटं करून घेते स्नेह निमंत्रणाचं आणि इथे असं हे लावून घेते. बघा आता इथे हे जे फोटो आहे याचे मी बॅकग्राऊंड जे आहे ते डिलीट करून घेते आणि इथे लावून घेते. आता हा जो फोटो आहे ना हा छोटा डॉल घेतलेला आहे या मुलीचा, तर आपल्याला अगोदर ह्या साईडने असा कट करून घ्यायचा जेणेकरून आपल्याला तो डिस्टर्ब करणार नाही. आणि इथे हा जो फोटो आहे याला छोटा करायचा. आता हा फोटो आहे ना तर याची सेटिंग वगैरे करायची आहे आपल्याला. आता इथे अगोदर ॲडजस्टमेंटमध्ये यायचं आणि इथे ब्राईटनेस जो आहे तो आपल्याला 10पर्यंत, फक्त 10पर्यंत वाढवायचा आहे. आता इथे मी वाढवला, पुन्हा ॲडजस्टमेंटमध्ये आले आणि इथे बघा तुम्हाला क्लिअरिटी म्हणून एक ऑप्शन दिसेल, तर तिथे तुम्हाला क्लिअरिटी जी आहे ती अशी वाढवायची आहे. तर मी इथे 40पर्यंत करते आणि अशा पद्धतीने याला सेट करते. आता इथे बघू शकता हा फोटो जो आहे आपल्याला असा छोटा करून घ्यायचा आहे आणि असा कट करून घ्यायचा आणि मोठा करायचा आहे. आता अशा पद्धतीने आपण हे लावून घेणार आहोत. आता याला काय करायचं आहे, पुन्हा इफेक्टमध्ये जाऊन छान पद्धतीने आपल्याला याला हे द्यायचं आहे, शॅडो वगैरे द्यायचा आहे. तर इथे शॅडोमध्ये आले मी आणि इथे बघू शकता तुम्हाला ड्रॉपचं एक ऑप्शन दिसेल. ड्रॉपमध्ये आल्यानंतर इथे हे जे ब्लरनेस आहे ना हा कमी करायचा आहे आपल्याला अशा, आणि इथे अँगल वगैरे आहे ना हे असंच ठेवायचं आहे आपल्याला. इथे 60 ठेवायचं आहे अँगल आणि इथे डिस्टन्स जे आहे ना तर आपल्याला इथे हे 50 ठेवायचं आहे. बघू शकता इथे मी 50 केलेला आहे आणि याचा कलर जो आहे तो ब्लॅकच ठेवायचा आहे आणि इंटेन्सिटी जी आहे तुम्ही अशी वाढवू शकता, कमी करू शकता, पण इथे मी जास्त करून इथे ठेवायची आहे. बघा मी पुन्हा स्क्रॉल करते, किंवा तुम्ही 100 पण करू शकता, पण तो पूर्ण ब्लर होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला इथे 60 ठेवायची आहे. तर मी अशा पद्धतीने इथे 60 ठेवलेला आहे. बघू शकता इथे खूप सुंदर असा फोटो झालेला आहे आपला. तुम्हाला जर अजून कट करायचा असेल, मोठा करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने इथे मोठा करून असा व्यवस्थित लावू शकता, पण इथे जास्त मोठा पण नको आणि जास्त छोटा पण नको आणि मीडियम ठेवलेला आहे. आणि याची पोझिशन बॅकवर्ड करायची आहे आपल्याला. इथे मी अशा पद्धतीने बॅकवर्ड केलेली आहे. आणि हा जो फोटो आहे ना हा मुलीचा गाडीचा, तर आपल्याला याला काय करायचं आहे, फ्लिप करायचं आहे हॉरिझॉन्टल. आता मी फ्लिप हॉरिझॉन्टल केलेला आहे आणि याला असं मोठं करून घ्यायचं आणि याची पण आपल्याला छान पद्धतीने अशी सेटिंग करायची आहे. ॲडजस्टमेंटमध्ये यायचं आहे आणि याची क्लिअरिटी जी आहे ते आपल्याला इथे अशी 60पर्यंत वाढवून घ्यायची आहे. तर मी इथे 60 करते आणि पुन्हा ॲडजस्टमेंटमध्ये आल्यानंतर बघू शकता इथे तुम्हाला ब्राईटनेसमध्ये यायचं आहे आणि याचा ब्राईटनेस 10 करून बघायचा अगोदर यात किती कसा वाटतो फोटो आणि मग तुम्हाला त्यानुसार आपल्याला सेट करायचं आहे. तर इथे मला बरा वाटत होता आणि मी इथे तुला थोडा वाढवलेला आहे, म्हणजे 20 केलेला आहे. अशा पद्धतीने मी इथे याची सेटिंग करते. तर अशा पद्धतीने आपण हे सेटिंग केली आणि हा फोटो थोडा मी खाली घेते आणि हे जे आहे ना माझं बॅकग्राऊंड ओपन करून मी थोडंसं खाली घेते, कारण मला तो फोटो ना खूप असा छोटा वाटत आहे, त्यामुळे मला फोटो थोडा मोठा पाहिजे. आणि ही जी मुलगी आहे अशी बघा यामध्ये जाते, त्यामुळे आपल्याला थोडंसं खाली वर करून सेटिंग करून घ्यायची आणि लॉक करायचं आहे. आता हे व्यवस्थित झालेलं आहे. पुन्हा मी हा फोटो मोठा करते आणि ही जी गाडी आहे व्यवस्थित अशी लावून घेते अशा पद्धतीने. तर बघू शकता तुम्ही इथे हा थोडासा छोटा करून असा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. बघा आता ही जी सेटिंग आहे आपली व्यवस्थित झालेली आहे. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, या मुलीचा फोटो हे आहे ना गाडी, त्याला शॅडो द्यायचा आहे. तर इथे मी शॅडो म्हणून सर्च करते, ब्लॅक शॅडो म्हणून सर्च करते. आता इथे छान छान ब्लॅक शॅडो येतात. तर इथला बघा मी हा जो शॅडो आहे हा घेते आणि याला असं छोटं करून घेते. छोटं केल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही ही जी गाडी आहे यापाशी ठेवायचं आपल्याला, याची पोझिशन जी आहे ते बॅकवर्ड करायची आहे आणि याची ट्रान्सपरन्सी जी आहे ते आपल्याला थोडीशी कमी करायची आहे. तर इथे मी जे ट्रान्सपरन्सी आहे ते 80पर्यंत, सॉरी 18पर्यंत करून घेते आणि पुन्हा याला असं डुप्लिकेट करते आणि झूम करून दाखवते मी. आणि इथे जे आहे ना इथे असं ठेवायचं आहे आणि याची पोझिशन आपल्याला बॅकवर्ड करायची आहे. पुन्हा आता याची थोडीशी आपण ट्रान्सपरन्सी कमी करून बघूया, अशा पद्धतीने तो दिसणार आहे. तर याची आपण जेवढी केलेली आहे ट्रान्सपरन्सी तेवढीच आपल्याला दुसऱ्या याची पण करून घ्यायची आहे. बघू शकता आता इथे आपण 53 केलेली आहे, तर इथे पण आपल्याला अशी 53 अशी करून घ्यायची आहे. बघू शकता आता इथे आपल्याला यावर टच करायचं आहे इथे पण आपल्याला तेवढीच करायची आहे, 53 करून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे 53 दोन्ही साईडने करून घेतलेली आहे. बघा आता इथे किती सुंदर असा फोटो तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हे लावून घेतलेलं आहे. आता इथे बघा मी माझं जेवढं टेक्स्ट आहे ते सर्व लिहून ठेवलेलं आहे आणि एक छोटासा जो आपला मेसेज असतो तो आपल्याला गुगलवर जाऊन छान पद्धतीने असं सर्च करायचं आहे की बर्थडे मेसेज म्हणून मराठी मेसेज वगैरे असं तुम्हाला कोणत्या पद्धतीचं पाहिजे. तर असं सर्च केल्यानंतर इथे सुंदर असं मेसेज येतात आणि बघू शकता तुम्ही इथे मी हा जो मेसेज आहे कॅनवामध्येच टाईप केलेला आहे, सर्व कॉपी पेस्ट करून टाकलेला आहे. आणि इथे आपण याला कोणता फॉन्ट दिलेला आहे मी तुम्हाला दाखवते. तर बघा आता इथे मुकू देवनागरी म्हणून फॉन्ट दिलेला आहे. अशा पद्धतीने आपण खूप खूप सुंदर असं आपण हे बनवून घेतलेलं आहे. आणि इथे बघा हे सर्व जे आहे ना हे सर्व कॅनवामध्येच बनवलेलं आहे. तुम्हाला यावर विश्वास बसणार नाही. आता हे शुभेच्छुक नाव वगैरे कसं घेतलं तर मी इथे बघा कॉपी पेस्ट करते अगोदर आणि तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपण इथे हे पेस्ट केलेलं आहे. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं हा जो फोटो आहे ना लेयर्समध्ये जाऊन आपण अगोदर जे बॅकग्राऊंड आहे ना ते थोडं ओपन करूया. बघा आता इथे मी लेयर्समध्ये येते आणि व्यवस्थित अशी आपल्याला सेटिंग करून घ्यायची आहे. आता इथे जे आहे ना आपल्या बलून वगैरे आहे ना थोडं आपल्याला मोठं करून असं खाली करायचं आहे आणि इकडले तो एक दोनच जे बलून आहे ते दाखवायचे आहे. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हे करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर असं आपलं जे इन्व्हिटेशन कार्ड आहे बनलेलं आहे. आणि हा जो टेक्स्ट आहे थोडा असा इकडे करायचा आणि ही जी गाडी आहे ना थोडीशी अशी मागे घ्यायची आहे आपल्याला. अगोदर काय करायचं आपण हे जे हे लावलेले आहे ना शॅडो वगैरे तर त्यासाठी आपल्याला अगोदर हे करून घ्यायचं आहे, ग्रुप वगैरे करून घ्यायचं आहे. बघा आता या शॅडोला काय करायचं असं लेअरमध्ये जाऊन टच करून घ्यायचं. बघा आता इथे मी करते आहे आणि असं 3 डॉटवर टच करायचं आणि हा जो आहे असं ग्रुप करून घ्यायचा. पुन्हा आता इथे लेअरमध्ये जायचं आणि हा जो दुसरा आहे आणि याला आणि याला ग्रुप करायचं अशा पद्धतीने. म्हणजे आपण हे छोटं मोठं करायच्या वेळेस आपल्याला काही टेन्शन नाही राहत, म्हणजे आपण कधीही केव्हाही कसंही छोटं करू शकतो. अशा पद्धतीने मी छोटं केलं आणि ही जी गाडी आहे अशी लावून घेतली. आणि इथे पुन्हा मी जे आहे सेटिंग करण्यासाठी हा जो हे आहे बॅकग्राऊंड अशा पद्धतीने लावून दाखवते. बघू शकता इथे असा लावलेला आहे, थोडा खाली घ्यायचा आहे जेणेकरून ते शुभेच्छुक नाव आहे ना ते खाली यायला हवं. अशा पद्धतीने मी हे लावून घेते आणि हा थोडा फोटो असा वाढवून घेते. आता इथे बघा हे जे टेक्स्ट आहे आपण अशा पद्धतीने सरकवलेलं आहे आणि फोटो थोडा छोटा करायचा आहे. तर बघा किती सुंदर असं आपण हे जे लिहिलेलं आहे लावलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे सर्व जे टेक्स्ट आहे वगैरे लावून घेतलं आणि शुभेच्छुक नाव वगैरे जे आहे ते सर्व मी कॅनवामध्येच बनवलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. तर बघा आता इथे आपण काय केलेलं आहे, पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये आलो, इथे हार्दिक शुभेच्छा म्हणून मी सर्च केलेलं आहे आणि 3 नंबरचं जे नाव आहे ना त्याला घेतलं मी आणि इथे काय केलं क्रॉपमध्ये आले, कुठूनही बाहेरून घेतलेलं नाही आहे, फक्त आपण मुलीचा फोटो आणि ते जे स्नेह निमंत्रण आहे ते असं कट करून आपण व्यवस्थित बघून फक्त शुभेच्छुक नाव यायला हवं असं आपण कट करून घेतलेलं आहे. बघा आता इथे आणि याला काय केलेलं आहे छोटं करून असं इफेक्टमध्ये जाऊन त्याला आउटलाईन वगैरे दिलेली आहे आणि त्याला व्यवस्थित रेड कलर वगैरे लावून आपण इथे लावलेला आहे. आणि हे जे फॉन्ट घेतला होता ना मी मुक्कू देवनागरी, यालाच मी कॉपी केलं आणि इथे बघा ह्या डॉट आणि लाईन लावून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि हा जो फॉन्ट आहे हा मी इथे तुम्हाला दाखवते, मला जो आवडतो तो टेको म्हणून थोडा ब्रॉड आहे तो घेतलेला आहे. आणि इथे आपल्याला आता कॅनवाला अपडेट आल्यामुळे आपण इथे ग्रेडियंट कलर देऊ शकतो टेक्स्टला. डिफॉल्ट आहे ग्रेडियंट म्हणून आहे, सी ऑल केलं आणि इथला ग्रेडियंट कलर आहे, तुम्ही कुठलाही कलर देऊ शकता. बघू शकता आता इथे मी हा दिला होता आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला बदलायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सुंदर असं बनवून घेतलं आणि हे टेक्स्ट वगैरे जे आहे ते आपण कॅनवामध्येच टाईप केलेलं आहे. मला इथे मी एक फरक दाखवायचा आहे आणि दुसऱ्या ॲपमधून आपण एक जे आहे नाव घेतलेलं आहे अनुष्का म्हणून, हे नाव आपण इथे लिहून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे सुंदर अशी पत्रिका केलेली आहे. दोन पत्रिका बनवल्या, एक आपण टेक्स्ट पूर्ण कॅनवामध्ये बनवलेला आहे आणि नाव जे आहे मुलीचं ते फक्त एकाच ॲपमध्ये बनवलेलं आहे, इन्फिनिटिव्ह पॅडमध्ये, आणि त्याचा युनिकोड काढून इथे छान पद्धतीने लावलेला आहे. बघा आता इथे सुंदर अशी पत्रिका झालेली आहे. तुम्हाला यामधली कोणती पत्रिका आवडली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच नवनवीन डिझाईन शिकण्यासाठी Kalyani Graphics या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.